25 वर्ष 25. सो हेलो गाइस, चैनल में आपका स्वागत है। और आज है हंडी का दिन और ये देखो अपना चोर हंडी जो कल हुआ। सो अभी अपन आज जा रहे हैं जोगेश्वरी और एक्चुअली ऑलरेडी लेट हो चुका है। अभी बज रहे 6:30 बज रहे, तो लोग 7 बजे से शायद से निकलने वाले। तो अपन जा रहे जय जवान यस। और आज जय जवान का ये साल का 25 इयर्स कंप्लीट हो चुका है जय जवान को। तो मुझे ऐसा लगता है कि लास्ट ईयर 10 थर नहीं लगा पाए क्योंकि ये मौका भगवान को पसंद था। म्हणजे आजचा दिवस देवाला मान्य होता की 10 थराचा विश्वविक्रम 25व्या वर्षी नोंदावा यासाठी तर देवाने एवढी प्रतीक्षा केली। आणि यावर्षी मला 101% वाटतं की जय जवान 10 थर लावणार आणि नक्की लावणार। सगळ्यांचे बेस्ट विशेस त्यांच्यासोबत आहे। तर आता आम्ही तिकडंच चाललो आहे फटाफट। तर अल्पेश रेडी होतोय, तर पटकन जातो तिकडं आणि बघू काय तिथला माहोल झाला आहे आजचा। आणि I hope की पाऊस पण आपल्याला साथ देव आणि म्हणजे आज पाऊस पडो, थोडा रिमझिम पडो, परत थांबू, पण लास्ट इयर सारखा नको पडावा, नाहीतर सगळ्या गोविंदांचा खेळ पूर्ण एकदम बोलतात ना, जे त्यांनी प्रॅक्टिस केलेली असते, जी मेहनत घेतलेली असते, ती या पावसामुळे कुठं ना कुठं ती फेल जाते। तर तसं नको व्हायला यावर्षी। यावर्षी प्रॉपर ज्यांनी ज्यांनी जे जे टार्गेट घेतले ते सगळ्यांचे टार्गेट पूर्ण हो आणि तुम्हाला जय जवानचे 10 थर आपल्या चॅनलवर बघायला भेटतात। तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा जे पण नवीन येत आहे चॅनलवरती। तर चला फटाफट आपलं टाईम वेस्ट न करता डायरेक्ट तिथंच भेटतो। काय मामाने आजचा?
चला चला चला, फायनली तो दिवस आला आमचा आजचा.
हा, आणि आज राडा
तर आज आमचा एक नवीन विक्रम होणार आहे, विश्वविक्रम करून टाकू, वर्ल्ड रेकॉर्ड करून टाकू आज आम्ही लोक. आम्ही तर तयारीत आहोत, आम्ही जोरात तयारीत आहोत आम्ही तर.
विषय खोल करून टाकणार काय।
चला चला चला, निघालो आता. गाडी घेतो, खाली गाडी लावली आपण, गाडी घेऊ. तर कुठे जायचं ते माहिती नाही, आता कळेल हळूहळू आपल्याला कुठे जायचंय. सोबतच आहे ना आपण, त्यामुळे काय टेन्शन नाही. कळेल तिथं जाऊ. आणि पहिलं जास्त हा हा मनासोबतच आहे आपल्या पण.
माझ्यासोबत नाही थांबायचं, आता कळणार नाही कुठं जायचं कुठं नाही.
हे बघा, गाडी तर आपली खाली लावली. या टायमाला आपण फर्स्ट टाइम खाली जाऊन चालत आलो, पण इथून जवळ आहे आपल्याला चालत बोललं तर चालत जवळ पडतं.
मी मग तुला बोललो कशाला?
हा, मी गाडी तिकडे वर लावतो, ते साईबाबाचे मंदिर आहे तिथं.
मग गाडी फिरवा, मग तुम्ही ऐकतच नाही.
ठीक आहे, काय ना, आता नेक्स्ट टाइम आम्ही असंच येऊ, खाली गाडी लावू, इथून चालत. थांबलो कशाला आपण? भरला ना? अच्छा अच्छा, गाडीमध्ये काय मग आपण काय थांबलो, पुढे जाऊ ना, सगळी पुढे गेली, चल पुढं.
तुम्ही या ना पुढे पेट्रोल संपला मी.
चला आता वाटतंय विक्रोळीला जायचं आपल्याला,
हा पुढे पुढे या.
बघू.
भाई टागोर नगर, टागोर नगर भाई फायनली जयजवान निघाली आहे. सकाळचे वाजले, घडी नाही घातले तरी पण वाजले किती?
9 9 9 वाजले,
9 वाजले.
9:30 झाले
9 वाजले, 9 थर मारायला चाललोय आता.
भाई. एक तास पुढे ठेवला मी. सकाळी 9:30 वाजता जयजवान निघाले. पहिले अंडी चाललो आम्ही टागोर नगरला.
हा
बघा
मण्याला ए ऐक ऐक,
टाइम दिलेला 7चा,
काय नाही सातचा नाही, मण्याला का माहितीये का माहिती नाही काय गोष्टी, कारण का मन्या वरतून खाली आलाय ना म्हणून त्याला माहिती नाही काय गोष्टी.
त्याच्यापर्यंत टीपच पोहोचत नाही.
ए मन्या बरोबर ना, बरोबर की नाही? तुला काय माहिती का गोष्टी माहिती नाही, तुला वरतून खाली टाकले ना म्हणून तुला गोष्टी काय माहिती नाही.
खाली आलाय म्हणून.
हा ना भाई, मी वरून दुसऱ्याला होतो, खालून दुसऱ्याला आता फक्त 10 राहिला, फक्त 10
इज्जतीच नाहीये, इज्जतीच नाहीये, इज्जतीच नाहीये.
25 वर्ष, 25.
फक्त 25.
अरे यासाठी तर थांबलेलो आपण 10ला.
25 वर्ष आणि 10 थर
हे जाऊ दे, जाऊ दे, आपल्याला सिग्नल नाही.
देवाला हेच पाहिजे होतं. म्हटलं देवाला हेच पाहिजे होतं, 25 वर्षाच्या टायमिंगलाच 10 थर. हा
दोन्ही रेकॉर्ड होऊन जाऊन एकदा 25 वर्ष आणि 10 थर.
चला तुम्हाला भेटू आता डायरेक्ट विक्रोळी टागोर नगरला. पहिला आता आलो विक्रोळीला पोहोचलोय फायनली. हे बघा. आणि आता विक्रोळीत 9 ना?
बघू आता 9 की 10 आणि सांगणार ना बघा तुम्ही.
हा? बघा बघा बघा
हा घेतली.
बघा काय काय लावतोय काय नाही तुम्हाला आता दिसेलच. चॅनलवरती कंटिन्यू राहा, कंटिन्यू तुम्हाला एकदम प्रॉपर सगळे जय जवानचे थर बघायला भेटतील.
हे फोन दे अभि.
थोड्याच वेळात जय जवान पहिला 9 थर लावणार आहेत.
ची नोंद केलेली आहे. या संपूर्ण देशाला किंबहुना.
सगळ्यांनी शांतता राखायची. टाळ्या वाजवायच्या नाहीये, थांबा.
चला आता भांडुपला इथं कडक 9 लावले आपण 4 एक्क्यानी. आता भांडुपला जातो. न्यू आर्मी
भांडूप लावले ना भाई, 4 एक्क्याने 9 लावले भाई विक्रोळीमध्ये.
चला आता भांडुपला किती 9, 4 एक्क्यानी 9 सारखे बघायला भेटणार तुम्हाला आणि 4 एक्क्यानी 10. भांडुपला आलोय. बघू आता इथं पण 4 एक्के 9 तर बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा चालले ते सगळे पुढं. 10 थराचा विश्वविक्रम हा ठाण्यात होणार आहे थोड्याच वेळात. त्या तिथं पण थर लावू, त्यानंतर तिथंच जाणार आहे.
याच्यानंतरच आहे मे बी, याच्यानंतरच असं.
हा मेन ह्याच्यानंतरच आहे, ह्याच्यानंतरच आहे. तर कंटिन्यू बघत राहा, खूप चांगला आनंद भेटणार आहे तुम्हाला आणि खूप मजा येणार आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर बघत राहा कंटिन्यू.
आपल्या दर्शकांनी चारी बाजूने रिंग करायची आहे. आपले दर्शक आणि स्वयंसेवक कार्यकर्ते, जय जवान गोविंदा पथकाचे दर्शक कार्यकर्ते, कृपा करून त्यांनी आपली रिंग तयार करा पटापट. आणि कोणी आवाज करू नका, कृपया आवाज करू नका, आवाज नको. सर्वांनी चारी बाजूने दर्शकांनी हात वर करायचा आहे.
महेश महेश, हाथ अगर नहीं पहुंचेगा नीचे ले लेना थोड़ा सा. ये नहीं, बराबर है, रुक रुक, थोडं खाली घ्यायला लागेल.
क्रेन दोरी सोडा, दोरी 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 थोडी खाली करा.
पैकी 9 थर लावले कडक, 9 4 1 विषयच ना. आणि हंडी पण फोडली आपण, 6 थर लावले ना, 6 थर लावून हंडी पण फोडली. तुम्ही एन्जॉय केला असेल. आता आपण ठाण्यात चाललोय, रवींद्र फाटक सरांच्या इथं चाललोय. तर बघू आता तिकडं किती थराचा आपण प्रयत्न करतोय. सर्वांची एंट्री ठाण्यात,
ठाणा ठाणा ठाणा
ठाणा गाजवायला येतोय आणि वर्ल्ड रेकॉर्ड ठाण्यातच होणार आहे. तर चला इकडून निघतो, ठाण्याला भेटू. चला कडक 9 कडक.
कडक ना.
आता ठाण्यात एंट्री,
विश्वविक्रम पक्का आहे, विश्वविक्रम पक्का आहे.
ठाण्यात एंट्री आपली आता ठाण्यात.
भाई आले आपले भाई,
पुढे गेला तू, मी
इथे आलो.
आम्ही तुला मागे शोधत होतो.
मागं शोधतोय.
काय बोलतो बाबा, आम्ही आलो पुढे, मला वाटलं तुम्ही पुढे आले. हाय गाईज, कसं वाटतंय?
विषय खोल, आम्हाला एवढा लेट भेटलाय आणि बोलतो काय माहितीये का, मी सोडून गेलो.
ए सोडून गेला, हात सोडून गेला मला. कळालं तुझं काय आता
कधी खोटं बोलतोय. हा माझं काय काय.
मेला स्टेज.
कडक नाव, दोन वेळा कडक नाव.
रवींद्र फाटक ठाण्याला भेटू. इथं का थांबलोय पण, का थांबलोय?
ब्रेक घेतला, सगळे एकसाथ येत आहेत ना.
जेवायचा इथं वेळ वेळ.
वेळ नाही, वेळ आहे.
चला आता पहिले ठाण्यात जाऊ फटाफट.
ए ओ only blue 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 army.
ओई चल चल चल. फाटक साहेबांच्या इथं आता आलोय आपण. इथं पण कडक 9 तर 4 एक्क्यांनी लावणार, 100 आणि 125%. एकदा कडक 9.
कडक 9 लावले आपण.
3 वेळा 9 लागत लगातार, 3 वेळा 9.
लगातार 3 वेळा. आता कुठं जातो हे माहित नाही आम्हाला, पण गाडी बघतो किती आहे बघा, गर्दी बघा आपली ब्ल्यू आर्मी, गर्दी भरपूर आहे भावा.
हॅट्रिक हॅट्रिक वेळा आहे.
एकदा आतमध्ये गेले की हरवल्यासारखं होत. काय बोलतो?
आता पण वेगवेगळेच झालेलो आपण दोघं.
हा, आता पण आम्ही ह्याने वेगळ्या अँगलनी शूट घेतला. चला आता भेटू कुठं पुढच्या जिथं जाणार तिथं सांगतो तुम्हाला कुठं जाणार आहे तिथं भेटू. सो गाइस अभी संकल्प किधर आहे? संकल्प नाही, सरनाईक, वर्तक नगरला सरनाईक किधर आहे हम लोग. और यहाँ पे शायद से बड़ी ट्राई हो सकती है, मोठे ट्राय होऊ शकतात 10 थर, सांगू शकत नाही पण होऊ शकत. बघू आता दाखवतो तुम्हाला जे काय असेल ते, बघत राहा.
वर्तकनगरचा राजा आपण 7.
आता 10चा ट्राय आहे, आता बघू 10 ट्राय आपले होतात ते यावर्षी, बघू कसे लावतात ते, काय होणार आहे. I hope की 10 तर लागतील, आणखी तशी मेहनत केली आहे यावर्षी प्रॅक्टिसमध्ये, तर बघू आता लावतात ते. तर ऑल the best.
सगळ्यांना विनंती आहे, आवाज कृपया करून करू नका, शांतता ठेवा.
हरकत नाही, हरकत नाही, सावकाश. पाणी द्या, फक्त पाणी द्या.
दूरवरून मंडळी येतात, ज्यांची एक झलक बघण्यासाठी आज जय जवान गोविंदा पथक काय करतंय हे पाहण्यासाठी म्हणून बरीचशी मंडळी आज इथे उपस्थित आहेत.
वरच घे, वर घे, वर घे, वर घे. ए छत्री आले.
ए छत्री, अरे मित्रा,
ए साईटो, ए साईडला घे त्याला. ए साईटो मित्रा.
ह्या.
अल्पेश, अल्पेश साईडला, साईडने घे पटकन. अरे मित्रा,
ए शांत.
सरक सरक सरक, मला पण घे. अरे पुढे मित्रा, पुढे. हम लोग को
चल चले, आगे चलो, आगे चलो.
जाओ, जा सकते जाओ.
अरे येडे सपोर्ट देने के लिए थोड़ा थोड़ा आगे चलो ना.
फायनली मित्रांनो 10 थराचा प्रयत्न आपण केला 3 वेळा, पण खूप थरारक.
पण रेकॉर्ड तोडलाय, रेकॉर्ड तोडलाय बाय.
हा रेकॉर्ड तोडलाय, 9.5 थर लागले. हा
9च्या वरती गेले बस.
थरारक प्रयत्न. अजून ही तर ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. अविनाश जाधव यांच्या इथं बघू 10 थर ट्राय आपण करणार आहात की नाही. तर फटफट आता बघा पूर्ण भिजलोय आम्ही. आता रेनकोट घालूनच जाणार तिकडे, कारण की म्हणजे पावसात पूर्ण मोबाईल वगैरे ते भिजून पूर्ण वाट लागून जाते. तर आता गाडी वगैरे इथे घेतले. हा बघा अल्पेश पण एकदम चेंज वगैरे करतोय. आम्ही आता डोकं वगैरे पुसून घेतलं. चला फटाफट जातो, नाही तर आमच्यासोबत कोण राहणार नाही, आम्ही भलतीकडे जाऊ. मग चला भेटू तुम्हाला आता अविनाश जाधव यांच्या इथं. गाईज हे देखो अभी खाना खाण्याचा विषय. तर इथं घेऊन आले प्रवीणला भाव, प्रवीणला बघा सगळ्या भावांना आपल्या. प्रवीण चायनीज टेस्ट त्यांना दाखवायला कशी आहे. चला भेटू आता जेवून. आता कुठे जायचं तिथं आपल्याला ठरलं नाही अजून, कळलं नाही, फोन येईल तेव्हा आपण जाऊ. आता पोचलो आपण अविनाश दादा तिथं. हे बघा एकदम खाऊन पिऊन पोटबीट भरून. आणि आता बघू इथं काय ट्राय मारणार आहे. भेटू डायरेक्ट आतमध्ये. आता
काळजी घे. संदीप ढवळे, तुझ्यासाठी सन्माननीय राजसाहेबांचा मेसेज आहे. मंग्या खाली घे लगेच. खाली घे मंग्या, खाली घे, खाली घे, बस.
जीव असा लाव घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उरू दे.